london हून singapore ला निघालेल्या विमानाला मंगळवारी वाऱ्याच्या झंझावातामुळे म्हणजे एअर turbulence मुळे धक्का बसला आणि फक्त 6 मिनिटात ते विमान 37,000 फुटांवरून 31,000 फूट उंचीपर्यंत खाली आलं. यात एका ब्रिटिश नागरिकाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला आणि 30 जण जखमी झाले. त्यानंतर विमानाचं बँकॉक एअरपोर्टवरती इमर्जन्सी लँडिंग केलं गेलं. singapore airlines च्या या विमानाला london हून निघाल्यानंतर 11 तासांनी खराब हवामानामुळे वाऱ्याचे तडाखे बसले. विमान कमी उंचीवर आणताना प्रवाशांनी सीट बेल्ट बांधावेत अशी सूचना देण्यात आली नव्हती. त्यामुळे काही प्रवासी बसल्या जागेवरून वर उडाले, काही जणांचं डोकं लगेच कंटेनरला आदळलं आणि त्यात एकाचा मृत्यू झाला. या विमानात 211 प्रवासी, 18 कर्मचारी होते. singapore च्या चांगी विमानतळावर हे विमान उतरणार होतं. घटनेनंतर जखमींना रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांच्यावर उपचार आता केला जातोय. पण अशा अपघाताच्या घटनांमध्ये विमानाच्या उड्डाणात हवेचा प्रवाह खूप महत्वाची भूमिका बजावतो. जर या प्रवाहामध्ये अडथळे निर्माण झाले तर विमानाला धक्के बसायला सुरुवात होते. उड्डाणाच्या मार्गावरून विमान भरकटायला लागतं. अनेकदा विमान अचानक कमी उंचीवर येतं. या सगळ्यालाच एअर turbulence असं म्हटलं जातं. हे असे धक्के बसत असताना प्रवाशांनी जर का सीट बेल्ट लावले नसतील तर डोकं लगेज केबिनवर आदळणं, प्रवासी बसल्या जागेवरून खाली पडणं अशा घटना घडू शकतात आणि त्यात प्रवासी जखमीही होण्याची शक्यता असते आणि प्रवाशांचा मृत्यू होण्याची सुद्धा शक्यता मोठी असते.